नमस्कार मंडळी, Royal SwatiYogesh ब्लॉग्समध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण अशाच एक नवीन हॉटेलमध्ये आज जेवण करण्यासाठी आलेलो आहोत. तर या हॉटेलचं नाव आधी होतं कॅम्फोटेल, तेव्हा आपण बऱ्याच वेळा आलो होतो. जेव्हापासून इरा या कंपनीने घेतलंय तेव्हापासून आपण फर्स्ट टाइम आलेलो आहोत. हॉटेलमध्ये एंट्री करताच आपली सुरुवात चहाच्या काउंटरपासून झाली. वन मिलियन व्ह्यू गेलं ना तर तुझा वाटा अर्धा त्याच्यात.
बस वन मिलियन झालं.
नमस्कार मंडळी, आपण आज आलेलो आहोत कॅम्फोटेल. आपण आलेलो आहोत द्वारकेजवळ कॅम्फोटेलमध्ये. हे कॅम्फोटेल कॅम्फोटेल आधी कॅम्फोटेल नावानेच होती, पण आता त्याचं ओनर्स चेंज झालेलं आहे. आता Era by Orchid Hotels of Groups आहे, तर त्यांच्या थ्रू आता हे ऑर्गनाईज झालेलं आहे. तर आपण आज ऑर्डर केलेलं आहे. काय ऑर्डर केलेलं आहे?
पनीर
जॅप
पनीर टिक्का.
नाही रे, पनीर
पनीर टिक्का नाही तो हे होता ते पनीर जाफरानी.
पनीर टिक्का नाही आहे.
हा, जाफरानी.
हा, जाफरानी पनीर
जाफरानी.
ये ना.
टिक्का ऑर्डर केलेलं आहे. जाफरानी पनीर टिक्का खूप जबरदस्त दिसतोय. तर मला असं वाटतं हा तंदुरी आयटम आहे, तर याची टेस्ट छानच असेल. पण आपण हा फर्स्ट टाइम ट्राय करतोय काहीतरी वेगळ्या फ्लेवरमध्ये. आम्ही एकदा पनीर सटाई पण ट्राय केलं होतं एका हॉटेलमध्ये. दादू कुठं आलो बेटा आपण? गार्डन. <laughs>
गार्डनमध्ये घसरगुंडीच नाही काही कुंडी.
कशी मग टेस्ट चांगली आहे का? कॅम्फोटेल
एक नंबर.
आपण ऑर्डर केलेलं आहे मुर्ग मलाई चीज टिक्का.
अरे बापरे.
हे नॉनव्हेजमध्ये ऑर्डर केलेलं आहे. चिकन चीज मलाई टिक्का. ये क्या बाजू में? कुचुंबर है. अच्छा ठीक आहे, सर्व कर दो.
अरे तर लाईट लगाव ना थोडासा.
स्वाती आता मुर्ग मलाई चीज टिक्का ट्राय करून सांगणार आहे आपल्याला कशी आहे ते.
थोडी
ट्राय कर बरं एकदा, कशी टेस्ट? चांगली आहे? स्वीट आहे का कसं आहे?
थोडी ग्रेव्ही मध्ये
छान आहे, मीडियम आहे.
मीडियम टेस्ट आहे. स्पायसी का जास्त नाही ना?
एक भेंडी मसाला.
मला तर खूप आवडलं. सॅलड खूप स्वीट आहे.
आता मस्ती नको करू आता अर्धा तास. भजे घे जा, भजे घे जा तू, भजे घे, भजे घे, भजे.
ए दादू द्या.
आम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोघंही स्टार्टर्स ट्राय केले, खूप छान होते. आता मेन कोर्ससाठी वेट करतोय, तोपर्यंत आम्ही दादूला खेळवतोय आणि मॅच पण पाहतोय. I P L चालू आहे ना गाईज, त्याच्यामुळे आम्ही ते पण पाहतोय. आणि गार्डनमध्ये खूप छान अशी स्क्रीन लावलेली त्यांनी. इकडे इकडे
अय्यो अरे बापले दादू.
मग मग काय करतो तू? फायनली मेन कोर्स आलाय गाईज. तर आपण ऑर्डर केलेली आहे चिकन कोल्हापुरी आणि भेंडी मसाला. तर भेंडी ग्रेव्हीवाली भेंडी ऑर्डर केलेली आहे ना, थोडी ग्रेव्हीवाली भेंडी ऑर्डर केलेली आहे.
थोडी ग्रेव्ही.
छान टेस्ट आहे असं म्हणतायत. आता आपण पण टेस्ट करून सांगूया कशी टेस्ट. बटर रोटी
जेवण आलं तुम्हाला जेवायचं ना बाबा? भज्जी कुणाला ए, राहू दे आता.
हम्म थोडी स्टिकी आहे, प्रॉपर कुक नाही झाली.
नाही, ती ग्रेव्हीची मागवली आपली ही होती ना, ड्राय होती.
हम्म आपण चिकन कोल्हापुरी ट्राय करून बघू.
आपल्याला रोटी नाही दिली.
ग्रेव्हीची टेस्ट छान आहे, मीडियम स्पाइस आहे, एकदम बेस्ट आहे. हो, कशी टेस्ट? चांगली आहे का?
मस्त एकदम.
कशी टेस्ट आवडली? पिल्लू कशी टेस्ट?
छान आहे.
छान आहे ना?
चांगलं आहे.
स्वाती कशी टेस्ट?
अजून खायचंय.
अच्छा, कर पटापट ट्राय कर, सगळ्यांचे रिव्ह्यू आले, तुझंच बाकी आहे.
कोल्हापुरी आहे, विषयच नाही ना, छानच असणार आहे.
छान आहे,
मस्त.
स्पायसी नाही ना जास्त?
मीडियम आहे.
माझ्या हिशोबाने बनवली त्यांनी.
हा, अजून घे.
काय खातो बेटा तू? बुश? मग खाऊन घे ना आधी, आम्हाला पण दे ना बेटा. दे मला पण दे, मला पण दे.
एकच ठेवलेला आहे ते तुम्ही खाऊ
नाही नाही मला नाही द्यायचं का?
मला दे दादू, मला
अंकलला दे जा, अंकलला दे, अंकलला दे ना बेटा.
दे. गार्डन मध्ये घेऊन जा.
आम्हाला दे ना, मला दे बबड्या.
हा
तो एकटा खातोय.
<laughs> तो एकटाच खातोय.
आणायला
दे ना बेटा.
नो.
अरे दे. नाही.
ते काका मार.
कॅशियर तेवढं बिल पेड करून टाका.
सांग. हॅलो.
बॉबी कशाबद्दल पार्टी होती सांगितलं नाही तू?
एक लाख सबस्क्राईब पूर्ण झाले बघ.
अरे वा, एक लाख कंप्लीट झाल्याबद्दल पार्टी होती ती. चला तर मित्रांनो, आपल्याला आता एक लाख सबस्क्रायबरची पार्टी भेटलेली आहे. पुढच्या
चला मग आता जेवण झालंय, ते इथेच थांबायचंय.
लय फुल जेवण झालंय, थोडं पाच मिनिटं आराम करू आणि मग जाऊ आता.
थोडी शतपावली करा ना.
हा, आता घरी जाऊन तेच करायचंय.
बर बर.
फुल जेवण झालंय.
दादू गेला गार्डनला,
हो ना.
पळाला.
तुला पण शतपावली करायचंय का? तुला पण शतपावली करायचंय का वाटलं? हा
त्या बोर्ड प्रमाणे का?
हा हा
तो हे किती छान लावले वासुदेव.
हम्म वासुदेव जुन्या टाईपचं थोडं करायचा प्रयत्न केलाय त्यांनी, भारी केलाय. आयरिस, आयरिस म्हणतोय, सॉरी इरा. इकडे सगळे किड्स झोन आहे इथं.
दादू कधी दादू कधी उठेल?
दादू
काय?
इकडे बघ काय आणलेलं आहे.
हॅपी, चला आता घरी जायचं ना बेटा.
हॅपीने काय आणलं मला?
अरे बापरे. <laughs> Thanks guys. Video आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.